सर्वधर्मीय सलोख्यासाठी कल्याणमध्ये पार पडली रोजा इफ्तार पार्टी. सर्वधर्मीय सलोख्यासाठी वाढील लागावा या उद्देशाने आज सायंकाळी रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे कार्याध्यक्ष भारत सोनावणे यांनी कल्याण नेतिवली परिसरात रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. या रोजा इफ्तार पार्टीत ख्यातनाम अभिनेते दीपक शिर्के आणि मुस्ताक शेख हे उपस्थित होते. या प्रसंगी हाजी अब्दुल बाबा यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी, महेश गायकवाड, निलेश शिंदे, नवीन गवळी आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी सर्व धर्मियांमध्ये सलोखा वाढीला लागावा यासाठी प्रार्थना करण्यात आली.
मला भूकच लागली रे. मी ना जिम मध्ये गेलो, पटापट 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 नीचे आलो, भूकच लागली.
यंदाही पवित्र रमजान सणानिमित्त पवित्र असा सण मुस्लिम बांधवांचा रमजान, त्याच्यामध्ये रोजा इफ्तार पार्टी प्रत्येक वर्षाप्रमाणे यंदाही ठेवण्यात आलेली होती.
श्री प्रणव बनकर जी से निवेदन है, मंच पर आ जाए।
पण त्या कार्यक्रमामध्ये फिल्म स्टार दीपकजी शिर्के, मुख्तार खान, अब्दुलभाई बाबाजी, अब्दुल्लाभाई अब्बास कादरी बाबा, सर्व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे सर्व नगरसेवक मल्लेशजी शेट्टी, नवीनजी गवळी, महेश गायकवाड, विशाल पावशे, निलेश शिंदे, रमाकांत देवळेकर, हरिभाऊ भालेराव, अभिजित बोले, घेटे सर असे सर्व मान्यवरांनी कौमी एकता म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकतेची प्रचार आणि प्रसार कसा करायचा या कल्याणच्या नागरिकाकडनं शिकलं पाहिजे.
भारत द्वारा आयोजित आज का यह कार्यक्रम।
या इफ्तार पार्टीत म्हणजे मौलाना, पंडित आणि बौद्ध धर्मातले भंतेजी, प्रत्येक धर्मातले धर्मगुरू हे एकत्र बसले होते. कुठेतरी गंगा जमुना जी संस्कृती आहे भारतातली ती एक दिसून आली, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हम सब एक है असा मेसेज या इफ्तार पार्टीच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राभर, भारतभर हा मॅसेज देण्याचा प्रयत्न छोटासा आम्ही कल्याणकरांनी केलेला आहे. हम सब एक है, त्याच्यात बौद्ध असू, शीख असू, मुस्लिम असू, पंडितजी असू, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही सगळे एकत्र राहतो. उभया गोविंदांनी या महाराष्ट्रात नांदतो. असा कुठल्याही प्रकारचा वाद आमच्यात नाही हे आम्ही दाखवून देण्याचा प्रयत्न या रोजा इफ्तार पार्टीच्या माध्यमातून केलेला आहे. अशी शांतीचा संदेश आणि सर्व मुस्लिम बांधवांना ईद निमित्त शुभेच्छा एवढंच बोलून थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
मला तर असं वाटतं की हिंदू मुस्लिम यांचा एकात्मतेचं हे प्रतीक आहे इफ्तार पार्टी, आणि असे प्रोग्राम जिथे तिथे व्हायला पाहिजेत. आता बघा, महाराष्ट्रीयन असलेले भारत सोनावणे आणि इफ्तार पार्टी अरेंज करणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि त्याचं प्रतीक जे लोक पण आली, त्यांनी त्याचा आस्वाद घेतला आणि आनंदाने निघून पण गेले. तर मला वाटतं हे चांगली गोष्ट आहे.
त्या दोन्ही समाजासाठी काय सांगाल आपण?
कुठल्या
त्या दोन्ही समाजाला एकोप्यासाठी काय सांगणार?
एकोप्यासाठी त्यांनी अशा या पार्ट्या आयोजित केल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांचा संबंध एकत्रपणावर येईल. म्हणजे सगळ्या सगळ्या काही गोष्टी विशद आहेत, म्हणजे जेणेकरून लग्न समारंभ आहेत किंवा आपले साखरपुडे आहेत वगैरे, हे असं तिथे जाऊन लोकांनी एकत्र त्याच्या पद्धतीने त्यांचा एकत्र शरीक होऊन चांगलेपणाने विचार केला पाहिजे.
काही दिवसातच आंबेडकर जयंती आणि ईद एकत्रच आहे, तर काय सांगता?
हा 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 एकात्मतेचं प्रतीकच आहे ना हे पण. हा, हे फार सुंदर गोष्ट आहे ना.
Okay, thank you.
Thank you.